नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी 5 मोठे निर्णय घेतले आहेत. तर जास्त वेळ न लावता जाणून घेऊया कोणकोणती 5 मोठे निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आले आहे. तर मित्रांनो, पहिला निर्णय पहा. 2017मध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. तर या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यासाठी घोषणा आज मी इथे करतो, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही दुसरा मोठा निर्णय बघू शकता. पंजाबराव देशमुख व्याज सवलत 3 लाखापर्यंत पीक कर्जांची संपूर्ण परतफेड केली तर शेतकरी असे 3% व्याज सवलत अनुदान दिले जाते. म्हणून या वर्षीसाठी 72 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. त्याचबरोबर अटल अर्थ सहाय्य योजनेत मुदतवाढ दिली आहे. तसेच 428 प्रस्तावांना कर्ज आणि अनुदान देणार आहोत. त्यासाठी 72 कोटी 42 लाख रुपयांची निधीस मान्यता दिली आहे, अशी मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तिसरा मोठा निर्णय बघू शकता. 2019 नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचा शासन निर्णय काढला आणि नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात केली. तसेच आजवर 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आले असून उर्वरित शेतकऱ्यांना हे प्रोत्साहन अनुदान लवकरच देण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता चौथा महत्त्वाचा निर्णय पहा. 2023च्या खरीप हंगामात राज्यातील 1 कोटी 6 लाख रबी हंगामात 66 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत विक्रमी सहभाग नोंदवला. विम्याच्या प्रीमियमची रक्कम सरकार भरत आहे. मागील वर्षी यासाठी 2,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. मात्र चालू वर्षी 5,174 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केली आहे. आणि मित्रांनो, शेवटचा आणि पाचवा निर्णय बघा. शेतकऱ्यांकरिता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना यावर्षी सुरू केली. केंद्र शासनाच्या वतीने दरवर्षी 3 टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये जमा केले जातात. त्यात राज्य शासनाने आणखी 6,000 रुपयांची भर घालण्याचा निर्णय घेतला आहे. त्याकरिता 5,700 कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता नवीन वर्षानिमित्त जानेवारी महिन्यात वितरित केला जाऊ शकतो, अशी मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या ठिकाणी केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे 5 मोठे निर्णय राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतले आहे. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.